हरियाणामध्ये भाजपा गड राखणार, सलग तिसऱ्यांदा बाजी मारण्याची शक्यता. जम्मू काश्मीरात काँग्रेस आघाडीची निर्णायक वाटचाल. काँग्रेस आघाडीला बहुमत मिळण्याची शक्यता. भाजपा प्रथमच बनणार जम्मू काश्मीरात विरोधी पक्ष. मंगळवारी सह्याद्री अतिथीगृहावर मंत्रिमंडळाची बैठक. आठवड्याभरात तिसरी मंत्रिमंडळाची बैठक. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता. इम्तियाज जलील यांचा पुतळा जाळला. शौर्य प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी जाळला पुतळा. संभाजीनगर नावाच्या पाटीवर काळं फासल्याचा निषेध. म्हाडाच्या दोन हजार तीस घरांसाठी मंगळवारी सोडत. एक लाख तेरा हजार पाचशे बेचाळीस अर्जदार स्पर्धेत. मुंबईतील भुयारी मेट्रोला प्रवाशांचा प्रतिसाद. पहिल्या दिवशी पंधरा हजार प्रवाशांनी केली सफर. नोकरदारांसाठी ही मेट्रो उपयोगी ठरणार.